उदास असणं हे संतांचं लक्षण आहे. भक्त ऐसे दाना
से जाना जे देही उदास, गेली आशा पाश निवारून, गेली आशा पाश निवारून, गेली आशा पाश निवारून.
यांना संत म्हणतात, भक्त म्हणतात. जे उदास असतात, निळोबाराय बोलतात, देता काहीच न घेती संत उदासीन चित्ती. संत चित्तामध्ये उदास असतात म्हणून घेत नाहीत, त्यांना आवडत नाही. त्यांना काय आवडत नाही म्हणाल तर आमचे निळोबाराय बोलतात, त्यांना मानही आवडत नाही आणि त्यांना धनही आवडत नाही. हे अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये.
त्रैलोकीचा मान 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 त्रैलोकीचा मान. नावडे तया, नावडे तया देवाविना, देवाविना, त्रैलोकीचा मान, त्रैलोकीचा मान. नावडे तया, नावडे तया देवाविना, देवाविना, त्रैलोकीचा मान, त्रैलोकीचा मान.
संतांना त्रैलोक्यातील मान आणि धन आवडत नाही. आपला विचार करा, आपला विचार करा, जरा अंतर्मुख होऊन विचार करा. आपल्या आयुष्याचा प्रत्येक क्षण आणि क्षण धन आणि मान मिळविण्यामध्येच खर्च होतोय. स्मरण करा, झोपेतून उठल्यापासून ते झोपेपर्यंत प्रत्येक जीव, मनुष्य मात्र जीव कशासाठी प्रयत्न करतो? धनासाठी आणि मानासाठीच प्रयत्न करतो. धनासाठी प्रयत्न करतो आणि मानासाठी माना पुढं करतो. मानासाठी मान पुढं करतो, पण मान पुढं केल्याने मान मिळेल असं नाही. मान पुढं केल्याने मान मिळत नाही, अपमान होतो. पण प्रयत्न मात्र धनासाठी आणि मानासाठी केला जातो. समाज ज्या धनाला आणि मानाला किंमत देतो, संत त्याला कवडी किंमत देतात, कवडी किंमत. आमचे तुकोबाराय बोलतात, हे धन आणि हे आम्हाला मातीप्रमाणे, मातीप्रमाणे.
तुमचे रवित धन ते मज मृत्यू के समान, मृत्यू के समान, ते मज मृत्यू के समान.
हे मद मृत्तिके समान, हे मद मृत्तिके समान,
तुमचे रवित धन ते मज मृत्यू के समान, ते मज मृत्यू के समान, ते मज मृत्यू के समान.
वा. मचे वित्त धन सोने आणि माती सोने रुपया महा इत्यादी प्रमाणे. सोने रुपया आम्हा मृत्तिके
के समान माणिक पाषाण खडे जैसे.
माणिक पाषाण खडे जैसे. रामेश्वर महाराज, तुम्हाला याचा अर्थ कळायचा नाही. आमचे गुरुबंधू प्रत्येक गोठामध्ये अंगठ्या होत्या सोन्याच्या, आणि हा विषय समोर आला, सोने रुपये आम्हा. मी मोठ्याने हसलो. मला म्हणले का हसलास, मला माहीत आहे, तुला कळणार नाही म्हणजे त्याचा अर्थ. आणि सोने रुपये आम्हा मृतिके समान, आणि तुमच्या बोटामध्ये सोन्याच्या अंगठ्या. म्हणले नाथ बाबा जरा नीट ऐक. म्हणलं सांगा. ते म्हणाले ऐक जरा. हो म्हटलं ऐकतो ना. सोने रुपये आम्हा, सोने रुपये आम्हा, मृत्तिके समान तुम्हा. मग म्हटलं आता कळाला अर्थ, आता कळाला, आता कळाला. विषय असा आहे, त्रैलोकीचा मान धन नावडी तया देवावीन. त्यांना एक देवच आवडत असल्यामुळे, एक देवच आवडत असल्यामुळे देवाविना बाकी सर्व नावडे.
जीविती जीवा प्रेम भावाची भावा, जीविती जीवा प्रेम भावाची भावा, तुझ वाचुनी केशवा अनुनावळे, तुझ वाचुनी केशवा अनुनावळे.
ज्यांच्या आवडीचा विषय फक्त देव आणि देव आहे. जीवीची आजीवा प्रेम भावाची भावा तुझ वाचुनी केशवा. देवाशिवाय ज्यांना बाकी काहीच आवडत नाही, निळोबाराय बोलतायत. स्वतःच शरीर तर आवडत असेल ना? निळोबाराय बोलतात शरीर नाही असता देहावरी आशा तृष्णा कैची उरी. या लक्षणाने युक्त असणारी संत आणि देव यांची एकता अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये निळोबारायांनी सांगितली. निळा म्हणे ती देवची झाली, कल्पा कल्पांती संचली, त्रैलोकीचा मानधन नावडी तया देवावीन. यथामती यथावकाश अभंगाचं चिंतन करण्याचा प्रयत्न केला. झालेली सेवा भगवत चरणी संत चरणी समर्पित करून सेवेला पूर्णविराम.
सरा माऊली ज्ञानराज माऊली,
ज्ञानेश्वरा.
ज्ञानेश्वर माऊली
माऊली ज्ञानेश्वर माऊली
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज
ज्ञानेश्वर माऊली,
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज
जय ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली.
हॅलो.